हॅलो सर, आजपासूनचा अंदाज कसा राहील आपल्या शेतकरी बांधवांसाठी?
हम्म, आज आहे सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस.
हं.
आणखीन आहे आज सतरा अठरा एकोणीस पर्यंत आहे. फक्त आता काय होईल, थोडं कमी होईल जोर, पण पाऊस हा कमी होईल.
कमी होणार.
फक्त मराठवाड्यातला पाऊस चालूच राहील, काही जिल्ह्यातला पाऊस चालू राहील.
हो हो.
मग त्याच्यामध्ये बीड जिल्हा, लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, धाराशिव जिल्हा, अहिल्यानगर, जालना, संभाजीनगर, नांदेड, हिंगोली,
हं, हं. हं. हं.
वाशिम, बुलढाणा ह्या पट्ट्यातला एवढा पट्ट्यात चालूच राहील समजा दोन तीन दिवस मध्ये. दिवसा थोडी उघड होईल दुपारनंतर आणि रात्रीच्या पुन्हा पाऊस हजेरी लावून.
हो. हो हो म्हणजे दिवसा उघडणार आणि रात्री पुन्हा येणार.
हम्म.
हो, एकंदरीत पाऊस कमी होणार आहे का सर?
हा, थोडा जोर कमी होईल, पण आणखीन दोन दिवस आहे असा जोर आहेच आणखी.
हा हा सर, या सप्टेंबर हा सप्टेंबर मध्ये जे काही दिवस राहिलेले त्यामध्ये कोणकोणत्या तारखा अशा आहेत की त्या तारखेला पाऊस होईल?
सतरा अठरा सप्टेंबर मध्ये आता ही आता सतरा अठरा एकवीस वीस पर्यंत हे आहेच.
हो, सतरा ते वीस.
हम्म. हो.
हो. ठीक आहे सर. आणि हा बा आज कोणकोणत्या भागात पाऊस राहील जास्त किंवा मग कोणत्या भागात कमी राहील?
आज मराठवाड्यात काहीच ना, मराठवाड्यात आहे, पश्चिम महाराष्ट्रात आहे, कोकणाकडे पण आहे.
हो हो. आणि ह्या पावसामध्ये नदीकाठच्या शेतकऱ्यांना काही सतर्क राहा किंवा मग काही अलर्ट द्याल का तुम्ही की काही?
हो, आता हे म्हणजे जसा हे दोन तीन दिवसापूर्वी आता तितका नाही जोर राहणार, त्याचा पाऊस राहील आता जास्त.
हं, हं. पाऊस कमी होणार आहे तर.
हम्म.
ठीक आहे सर, वारं राहील का?
नाही, वारं नाही, विजा राहतील थोड्या.
हं, हं. ठीक आहे सर. आपले जे शेतकरी बांधव सध्या सोयाबीन हे काढताय किंवा मग उडीद, त्यांना काय सांगाल?
शेतकऱ्यांना म्हणा की आता हे म्हणजे आणि दोन दिवस वातावरण आहे, अं, वीसच्या ना एकवीस पासून थोडं कमी होईल समजा.
हं, हं.
सुरुवातीला उघड म्हणजे पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भाकडे होईल उघड.
हो हो हो. हा सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे काल भरपूर भागांमध्ये पाऊस झालाय. अ, पाऊसच नाही तर ढगफुटी म्हटलं तरी चालेल.
हम्म.
तर शेतकरी मित्रांनो, सध्या राज्यामध्ये ज्या परतीच्या पावसाने धुमाकूळ घातलाय, अक्षरशः शेती पिकांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान देखील झालेलं आहे आणि शेतकरी बांधव अतिशय हतबल झालेला असताना आज पंजाब डख साहेबांच्या माध्यमातून जो अंदाज देण्यात आलेला आहे त्यानुसार शेतकरी बांधवांना कुठेतरी थोडासा दिलासा मिळतोय, कारण आजपासून पावसाचा जोर जो आहे तर तो थोडासा कमी होणार असल्याची माहिती पंजाबराव डख साहेब यांनी रेकॉर्डिंगच्या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवलेली आहे. आणि सर्व शेतकरी बांधवांना सोयाबीन काढणीसाठी सुद्धा काही सल्ले देण्यात आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. तर शेतकरी मित्रांनो, अशाच पंजाबराव डख साहेब यांच्या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आपल्या आम्ही संगमनेरकर यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.